Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज या ठिकाणी गणपती विसर्जनाच्या आधी छत्री तलाव, वडाळी तलाव, प्रथमेश तलाव, नंतर बडनेराचं झिरी या सगळ्या परिसरामधलं आणि कोंडेश्वर तलावामध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठे जे सार्वजनिक मंडळाचे गणपती देतात ते चांगल्या प्रकारे पाण्यामध्ये बुडले पाहिजे, कुठल्याही प्रकारची दुर्घटना झाली नाही पाहिजे. घरगुती हजारो गणपती वडाळी तलाव, छत्री तलाव, प्रथमेश तलाव, झिरी मंदिराचा तलाव, कोंडेश्वर तलाव, अनेक ठिकाणी सार्वजनिक गणपती, घरगुती गणपती मोठ्या प्रमाणात आल्यामुळं गर्दी होते, मोठ्या प्रमाणात घटना होतात. त्या घटनेपासून सावधानीसाठी कॉर्पोरेशनचे सगळे अधिकारी आणि संबंधित सगळे अधिकारी या ठिकाणी आम्ही सगळीकडे व्हिजिट करून या व्यवस्थेला सज्ज करण्यासाठी लाईटिंगची व्यवस्था आहे, गड्ड्याचं स्वतंत्रपणे खोलीकरण आहे आणि या ठिकाणी स्वच्छता असली पाहिजे या दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांना, मनपा आयुक्तांना सगळ्यांना निर्देश दिलेले आहे आणि सगळ्यांनी या सगळ्या नियोजनाचं पालन केलं पाहिजे. कुठल्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये या आपत्कालीन व्यवस्था सज्ज असल्या पाहिजे, लाईटिंगची व्यवस्था असली पाहिजे, पार्किंग असली पाहिजे. या उद्देशानं या सगळ्या तलावावर व्हिजिट देऊन अधिकाऱ्यांना निर्देश देऊन हे चांगल्या पद्धतीनं विसर्जनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी गणपती बाप्पाचा चांगला झाला पाहिजे आणि सगळ्यांना या विसर्जनाच्या व्यवस्थेमध्ये कुठली अडचण झाली नाही पाहिजे या दृष्टिकोनातून अधिकाऱ्यांना निर्देश दिलेले आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.